बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केला अक्षय शिंदे मयत झाल्यानंतर अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून मिठाई वाटप करण्यात आली डोंबिलीतील शिवसेना प्रमुख राजेश मोरे व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज जोरदार घोषणाबाजी करत पोलीस दल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समर्थन दिले अक्षयचा एन्काउंटर केल्याबद्दल पोलिसांचे आभार मानले यावेळी महिलांनी उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांना मिठाई भरवत आनंद व्यक्त करत धन्यवाद दिले तुम्ही आम्ही बघितलं असेल की या एक ते दीड महिन्यापूर्वी बदलापूर येथे एका लहान मुलीवर अत्याचार झालेला होता आणि तो अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती आणि आता या कालच्या घटनेमध्ये त्या अक्षय नाराधाम अक्षय शिंदेनी पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तो मारला गेला मी या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून पो अभिनंदन करतो आभार मानतो की या नरा अक्षय शिंदेला देवागरी पाठवला टाका पाठवला गेला कारण हा एकदम नालायक माणूस आणि हा तो छोट्याशा लहान मुलीवर त्यांनी अत्याचार केला होता मी आवर्जून सांगितलं तर इच्छित की या विरोधकांचा पण आम्ही निषेध करतो की त्यांनी पोलिसांवर ताशीरे ओढले गेले महाराष्ट्र राज्याच्या सरकारवर ताशीर ओढले गेले पहिला जेव्हा घटना घडली तेव्हा राज्यावर की या निरपणा माणसाला अपराधी माणसाला फाशी द्या या आत्ताच्या आत्ताच शिक्षा द्या आणि आज पोलिसांनी इन्क्वंटरी केल्यानंतर पोलिसांना के आरोप करतात अशा या विरोधी पक्षनेत्याचा आम्ही निषेध करतो डोंगली शिवसेना शहर शाखेच्या वतीनेचा पाहिजे म्हणजे मोठ्या प्रमाणे विषय करतो आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी लोकांना न्याय दिलेला पाहिजे न्याय दिला लोकांना चांगल्या प्रकारे न्याय दिला त्याच्यामुळे आम्ही सर्व डोंगरी शिवसेना शहर शाखेच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला